बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी माणमध्ये महाविकास आघाडी आक्रमक. बदलापुरातील आरोपींना फासावर लटकवा, सुरेखा पखाले. नको तुमची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, आम्हाला हवी सुरक्षा, अशा दिल्या घोषणा. बदलापूरमध्ये अल्पवयीन बालिकेवर शाळेत घडलेल्या लैंगिक अत्याचाराविरोधात माण खटावच्या महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत महायुती सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. दहिवडी नगरपंचायतीच्या बांधकाम सभापती सुरेखा पखाले यांनी तीव्र प्रतिक्रिया दिल्या. राष्ट्रवादी महिला आघाडीच्या कविता म्हेत्रे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब सावंत, शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष राजू मुळीक, नगरसेवक सुरेंद्र मोरे, उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंके, शिवसेनेचे नगरसेवक महेंद्र जाधव इत्यादी या ठिकाणी उपस्थित होते.
गृहमंत्री फडणवीस साहेब राजीनामा द्या. या बलात्कारी सरकारचं करायचं काय? लाडक्या बहिणीला पैसे नको.
न्याय पाहिजे, न्याय पाहिजे.
लाडक्या बहिणीला पैसे नको. लाडक्या बहिणीला पैसे नको. अरे या बलात्कारी सरकारचं करायचं काय? या बलात्कारी सरकारचं करायचं काय? निष्क्रिय गृहमंत्री,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
निष्क्रिय गृहमंत्री,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
निष्क्रिय गृहमंत्री,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
या बलात्कारी सरकारचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
या बलात्कारी सरकारचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
भयानक आणि तीव्र घटना अशी घडली, एका चिमुकलेवर अत्याचार झाला आणि बारा तास एफ आर आय दाखल करून घेतले नाही. का घेतली नाही? कुणाचा दबाव होता ह्या लोकांच्यावर? ह्याचा तपास झाला पाहिजे, कारण कोणाच्या तरी दबावाखाली पोलीस यंत्रणा काम करत होते. आणि जे संस्था आहे भाजपचे कोणतरी पदाधिकारी त्या संस्थेशी निगडीत आहेत आणि त्या खातर सरकारने एवढा मोठा म्हणजे आंदोलन होईपर्यंत, म्हणजे तीव्र आंदोलन, जनतेचा अंत पाहिला त्यांनी, जनता जनतेचा उद्रेक होईपर्यंत एफ आर आय दाखल करून घेतली नाही. त्या लहान मुली आहेत आणि तुम्ही नंतर ज्या आपल्या चित्रा वाघ ओरडतायत, घसा तोडतायत, अहो ज्या दिवशी घडलं त्या दिवशी तुम्ही कुठं होता? तुम्ही सांगताय की पोक्सो का अंतर्गत आम्ही ही कारवाई केली, ती कारवाई.
केली आणि त्याच्यात राजकारण महिलांचं तुम्ही लाडकी बहीणचं आपलं हे नाहीत का बॅनर का लावले? अहो तुम्ही तिथं आल्यानंतर जे मंत्री आले होते ते मंत्री म्हणत होते की हे बॅनर का लावले, तिथं घटना काय घडली, त्या घटनेचं म्हणजे नक्की तुम्ही हे न पाहता तुमचं राजकारण पाहता. आणि मला तर हे सांगायचंय की देवेंद्र फडणवीस तुम्ही गृहमंत्री पद घेतले आणि त्या गृहमंत्री पदाचा चांगला वापर करा. तुम्ही प्रत्येक वेळेस जर पक्षफोडीत वेळ घालवला, शिंदे साहेब तुमचा एक माजी नगराध्यक्ष बोलतो पत्रकार महिलेला की तुझ्यावर काय बलात्कार झालाय का, या माणसावर तुम्ही तात्काळ कारवाई करायला पाहिजे. चित्रा वाघ बोलतायत की त्याचं तोंड का नाही फोडायचं, तोंड फोडायचं का नाही एखाद्या महिलेची नसेल ही, पण तुम्ही काय कारवाई केली तुम्ही सरकारमध्ये असून, म्हणून तोंड सुख घेऊ नका त्यांना म्हणाव, जरा पुढची सिच्युएशन बघा, पुढं घडलंय घडलंय काय. आणि तुम्ही प्रत्येक वेळी राजकारणच का रंगवता आणि तुम्हाला जनतेने सरकारमध्ये का ठेवलंय, सरकार म्हणून तुम्ही काहीतरी पण कारवाई करायला पाहिजे होती. तुमच्यावर ही वेळ का आली तर तुम्ही दबावाखाली काम करत होता. आणि मला तर पोलीस यंत्रणेला तर हे सांगायचं आहे की अहो दबावाखाली काम करा, पण कुठलं करायचं आणि कुठलं नाही हे पण ठरवा. आम्ही आमचं काय तुम्ही विरोधक नाही किंवा काही नाही, पण चिमुकलेवर अत्याचार घडल्यानंतर जर तुम्ही प्रेशर खाली काम करत असाल हे पण म्हणजे अगदी निंदनीय आहे गोष्ट. म्हणून आम्ही निषेधार्थ हा मोर्चा काढलेला आहे. त्याचे तहसीलदारला एक आम्ही आता निवेदन देणार आहे आणि ह्या सरकारबद्दल तीव्र निषेध आहे, कारण हे सरकार निष्क्रिय ठरलेलं आहे. लाडकी बहीण योजनाच्या नावाखाली तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या द्या द्याबद्दल देण्याबद्दल काही नाही, पण त्या लाडक्या बहिणींच्या लेकीचं संरक्षण करा, सुरक्षा करा. रोज अत्याचार घडतायत, रोज बलात्कार होत आहेत, तुम्ही गुंतलाय काय सरकार फोडण्यात? तुम्हाला दुसरं काय घेणं देणं नाही, पक्ष फोडायचं. तुम्ही मला एक सांगा की जेव्हा हे मंत्री त्यांची जेव्हा महत्वाची ही असते तेव्हा रात्र रात्र तुम्ही कोर्ट चालू ठेवता, रात्र रात्र तुमच्या हाय हायर फाय फाईल आल्या की तुम्ही रात्र रात्र कोर्ट कचेरी चालू ठेवता आणि अशा घटना घडल्यानंतर तुमची काय सूद भूत हरपते का? मग तुम्ही न्याय देण्यासाठी सरकारमध्ये बसलाय का तुम्हाला जनतेला पिळवू पिळवणूक करायची का?
म्हणून आम्ही तीव्र निषेधात ह्या सरकारचा निषेध.
विविध कंपन्यांमध्ये जॉब मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी एक वर्ष कालावधीचे महाराष्ट्र शासनाचे तांत्रिक कोर्सेससाठी Patil electronics institute Satara.
Electrical supervisor, automobile mechanic, electrical wireman, motor winding, two wheeler, four wheeler mechanic, computer operator, computer hardware आणि डिप्लोमा कोर्सेस.
पात्रता दहावी बारावी, एस टी पासची सोय.
Patil electronics institute, Radhika road, Satara, अठ्ठ्याण्णव दोनशे वीस सत्त्याण्णव शून्य एकाहत्तर.
एकोणीसशे शहाऐंशी पासून तंत्र शिक्षणामधील अग्रेसर संस्था पाटील electronics institute Satara.
पाटील electronics institute, Satara.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.